हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आपलं सोयाबीन आता निघलेलं आहे आणि आपण रोटर करून हरभरा याच्यामध्ये पेरलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि पाणी चालू आहे. तुम्हाला असं वाटत असेल मित्रांनो, हा नुसता व्हिडिओ काढतो आणि यांले काही काम नाही दोन्ही नवरा बायकोनले, तर तसं काही नाही मित्रांनो. बघू शकता, तूर पण चांगली आहे आपली, कारण पाऊस खूप होता त्याच्यामुळे लहान राहिली, परंतु छान आहे, होईल. आणि याच्यामध्ये आपण मित्रांनो छोट्या ट्रॅक्टरने 4 तास हरभऱ्याचे पेरलेले आहे. ही पट्टी दिसू शकते तुम्हाला, हे बघू शकता, हे पाणी चालू आहे मित्रांनो, बघू शकता. आणि इथं उभं राहून पाणी देणं पडते मित्रांनो, कारण थोडीशी पट्टी कोरडी राहिली नाही पाहिजे त्यासाठी. आणि याच्यामध्ये मित्रांनो सोयाबीन तयार केलं त्यावेळेस ट्रॅक्टरच्या नादामध्ये हेडम चालू होतं, त्याच्यामुळे तुम्हाला काही मी व्हिडिओ टाकू शकलो नाही सोयाबीन किती झालं म्हणून. तर मित्रांनो, मला 30 क्विंटल सोयाबीन झालेलं आहे 4 एकरामध्ये. कारण आनंद आहे मित्रांनो, काही काही लोकांना 3 क्विंटल, 5 क्विंटल, 4 क्विंटल असाच रिझल्ट लागला, परंतु मला 4 एकरामध्ये कमीत कमी 7-7.5चा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. आणि तूर होईल, हे आहे 3 एकर आणि खाली आहे 1 एकर, 4 एकर तूर आहे. कसंही केलं तर मित्रांनो 20-25 पोते तूर होईल, 20 तर कुठे गेली नाही. असो मित्रांनो, कष्ट करत राहा. तर सोयाबीनचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला नाही, त्याच्यामुळे आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तूर पण दाखवली आणि हरभरा पेरलेला पण दाखवला मित्रांनो. आणि सोयाबीन किती झालं आपल्याला ते पण दाखवलं मित्रांनो. 30 क्विंटल सोयाबीन झालं. तुमचा आशीर्वाद आहे सर्वांचा, तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता, आमची जोडी तुम्हाला आवडते मित्रांनो. आम्ही दोन्ही नवरा बायको व्हिडिओ टाकतो चांगले चांगले आणि तुम्हाला ते आवडतात आणि तुम्ही सबस्क्राईब, लाईक करता आणि फॉलो करता मित्रांनो. आणि खूप तुमचा मोठा आशीर्वाद आहे आणि खूप सपोर्ट आहे मित्रांनो. असाच सपोर्ट तुमचा आम्हाला राहू द्या आणि आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. चांगलं चांगलं काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीन. असाच माया आमच्यावर राहू द्या मित्रांनो. तर माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो. फॉलो करा, मी इंस्टाग्रामलासुद्धा आहे. आणि मित्रांनो, कमेंट टाका चांगल्या चांगल्या, लाईक करा मित्रांनो. आणि तुमचं लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे खूप आमच्यासाठी आहे आणि हाच सपोर्ट खूप मोठा आहे. आणि तुम्ही खूप आमच्यावर प्रेम करता, कारण चांगल्या चांगल्या कमेंट टाकता मित्रांनो. अजूनही कोणी वाईट कमेंट टाकलेली नाही मला. आणि मी मित्रांनो धार्मिक काम करतो, मी समता सैनिक दलाचं काम करतो मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभेचं काम करतो, वंचित बहुजन आघाडीचं काम करतो आणि त्याच्यामध्ये कुणाचा 1 रुपया घेतलेला नाही मित्रांनो. मी विद्या पूर्ण बौद्ध समाजाच्या सर्व विद्या मी पार पाडतो आणि मी कधीही इच्छा व्यक्त केली नाही. जे त्यांनी दिलंशीन दान ते मी घेतलंशीन मित्रांनो आणि त्याच्यावर मी समाधान मांडलेलं आहे. इच्छा व्यक्त कधीही केलेली नाही.
तर मित्रांनो चला, व्हिडिओ खूप मोठा झाला, तुम्ही म्हणता ना बडबड करून राहिला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघा, कष्ट करतो मित्रांनो आम्ही. असं बघा रुमाल बांधलेला आहे, घाम आलेला आहे मित्रांनो, असं काही नाही. हे बघा पाण्यामध्ये गाऱ्यामध्ये उभा आहे. असं नका वाटू देऊ की ही नुसते व्हिडिओ टाकता आणि फिरतात. नाही मित्रांनो, फिरतो मी, समता सैनिक दलाचं काम करतो, भारतीय बौद्ध महासभेचं काम करतो, लग्नविधी लावतो, पुण्यानुमोदन असेल, परित्राण पाठ असेल, गृहप्रवेश असेल मित्रांनो, हां सर्वच गोष्टी <laughs> करतो मित्रांनो. मी धार्मिक चळवळीमध्ये आहे आणि सर्व शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज सर्वांच्याच प्रती मित्रांनो मी सदैव काम करत असतो मित्रांनो. आणि सर्वांशीच मी गोड आहे आणि तुमच्याशी पण गोड आहे आणि तुम्ही माझ्याशी पण सदैव गोड राहा. तर चला बघा फट्टी भरलेली आहे मित्रांनो आणि फट्टी भरल्यामुळे आता मला व्हिडिओ या ठिकाणी थांबवावा लागेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. बघू शकता मित्रांनो. बाय मित्रांनो.